तर हे बघू शकता पीठ कसं मस्त फर्मेट झालेलं आहे. वा, थंडी तरीसुद्धा मस्त फर्मेट झालेलं आहे. किती सॉफ्ट बनली. वा, क्या बात. नमस्कार, Annapurna Rekha Marathi या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये बनवलेली आहे मस्त अशी जाळीदार इडली. हिवाळा असून सुद्धा व्हिडिओ पूर्ण पहा आणि इडली व्यवस्थित होण्यासाठी भरपूर टिप्स सांगितलेले आहेत, तर टिप्स फॉलो करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. मस्त असं गरम गरम सांबर. तर हे बघू शकता किती मस्त अशी सॉफ्ट बनलेली आहे इडली आपली. मस्त टेस्ट करून सांगते. हम्म, लाजवाब टेस्ट झालेली आहे आपल्या मसाल्याची सुद्धा. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती क्लिक करा. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. आपण बनवतोय इडली, त्यासाठी घेतलेले आहेत हे चार कप राशींचा तांदूळ आहे. याऐवजी दुकानामध्ये इडलीचा वेगळा तांदूळ भेटतो, तो वापरला तरी चालेल किंवा कोलम वापरला तरीसुद्धा चालेल. इडलीला जो तांदूळ जास्त पाणी शोषतो तो वापरायचा. आणि हे घेतलेले आहे दीड कप उडीद डाळ. ही डाळ दीड कप यामुळे घेतली की घरच्या उडदाची डाळ आहे, जास्त चिकटपणा असतो यामध्ये, तर एवढ्यामध्ये होऊन जातं. नाहीतर मग जास्त उडीद डाळ जर वापरली तर इडली आपली व्यवस्थित होत नाही. आपली जर दुकानामधील असेल तर दोन कप वापरायची. तर ह्याला आपल्याला आता भिजत ठेवायचे. आज दुपारी भिजायचं आणि संध्याकाळी पीठ बनवणार आहोत आपण. तर हिवाळ्यामध्ये सुद्धा कसं छान फर्मेंट होतं हे बघूया आपण. तर आता आपल्याला तांदूळ आणि डाळ एकत्र करून भिजत ठेवायची. तर मोठ्या पातेल्यामध्ये घेतलं आणि त्यामध्ये घालायचे एक चमचा मेथ्या घालायचे आपले आणि हे धुवून घ्यायचे स्वच्छ तीन चार वेळा. ह्याला अशाच पद्धतीने तीन वेळा आपल्याला धुवून घ्यायचे.
दुपार आहे म्हणून किचनवरती थोडंसं ऊन आलेलं आहे, तर वेगळं दिसत असेल. अजून दोन वेळा धुवून घ्यायचं आपल्याला. तर ह्यामध्ये पाणी घालून आपल्याला सहा ते सात तासासाठी भिजू द्यायचे. आता वाजले तीन, तर संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत ह्याला असं भिजू द्यायचं आणि मग नंतर आपल्याला याचं पीठ बनवून घ्यायचं. जर कधी तुम्हाला भिजत घालण्यासाठी उशीर झाला तर काय करायचं, पाणी थोडंसं कोमट करायचं आणि भिजत घालायचं, म्हणजे मग त्याचं टेम्परेचरमुळं व्यवस्थित फर्मेट व्हायला मदत होते. आणि जास्त जरी थंडी असेल तुमच्याकडे तरीसुद्धा कोमट पाणी वापरलं तरी चालेल. तर आपले डाळ तांदूळ छान भिजलेले आहेत. आता संध्याकाळचे जवळजवळ दहा वाजलेत, मला लेट झाला थोडा, पण छान भिजलेले आहेत. आता आपल्या ह्याला ह्याचं पीठ बनवून ठेवायचं आहे. तर आपण यामध्ये पोहे टाकलेले नाही, तर आपल्याला हे एक कप मी मुरमुरे घेतलेत, त्यांना आपल्याला भिजवून घ्यायचे, म्हणजे आपल्याला त्याबरोबर काढायला छान टेस्ट लागते इडलीची. पाणी काढून घ्यायचे आणि आता आपल्याला पीठ बनवून घ्यायचे. तर यामध्येच आपल्याला हे मुरमुरे घालायचे थोडे अर्धे, थोडंसं पाणी घालायचे आणि आपल्याला जाडसरच बनवून घ्यायचे पीठ. तर हे असं जाडसर पीठ बनवून घेतलेलं आहे, असंच घट्टसर बनवायचं आपल्याला, म्हणजे छान फर्मेट होतं. आणि तुमच्या इकडे जर जास्त थंडी असेल तर ओव्हनमध्ये, बंद ओव्हनमध्ये ठेवायचे दार लावून, म्हणजे असं पॅक करून, किंवा मग थोडंसं कोमट पाणी वापरायचं आणि जिथं उष्ण जागा आहे तिथं ठेवायचं, म्हणजे छान फर्मेट होतं. हे पीठ बनवताना थोडंसं कोमट पाणी वापरायचं, म्हणजे छान फर्मेट होतं. काय होतं ना, थंडीमुळं ते व्यवस्थित फर्मेट होत नाही. तर अशाच पद्धतीने आपल्याला सर्व पीठ बनवून घ्यायचे. तर आपलं पीठ बनवून झालेलं आहे, मस्त असं त्याला फेटून घ्यायचं आहे थोडं, हाताने फेटलं तरी चालेल.
याला परत आपल्याला सकाळी आठ वाजता बनवायचे, तोपर्यंत व्यवस्थित फर्मेंट होणार आहे. तर आपण आज घरचे घरी सांबर मसाला बनवतोय. तर त्यासाठी घेतलेली ही बेडगी मिरची काही आणि ही आपली तिखट लवंगी मिरची वाळलेली, दोन्ही मिळून पन्नास ग्रॅम आहे. आणि हे धने घेतले हे पन्नास ग्रॅम, मोहरी घेतली मोठा एक चमचा, तीन चमचे तूर डाळ, दोन चमचे हरभरा डाळ, दोन चमचे उडीद डाळ आणि दोन चमचे तांदूळ घेतलेले आहेत. हळद घ्यायची एक चमचा आणि एक चमचा हे मिरे घेतलेत, अर्धा चमचा मेथी, दोन चमचे जिरं, हे अर्धा चमचा हिंग आणि हा कढीपत्ता घेतलेला आहे. सांबर मसाला म्हटलं की कढीपत्ता तर आलाच. तर आपल्याला ह्या सर्व जिन्नस भाजून घ्यायचे. ठेवलेली तापण्यासाठी अगोदर टाकायची आपल्याला मोहरी. तर मोहरी छान भाजलेली काढून घ्यायची, एका ताटामध्ये थंड होण्यासाठी सर्व जिन्नस काढून घ्यायचे. आता भाजायचे हे आपल्या मेथ्या, मेथ्या पण भाजलेल्या आहेत, काढून घ्यायचे. आता टाकायचे मिरे, मध्ये मिरे पण भाजलेले काढून घ्यायचे. जिरे, जिरे पण खमंग भाजलेत. धने भाजून घेऊया. धने पण भाजलेले आहेत छान, काढून घ्यायचे. आता टाकायची तूर डाळ.
जास्त प्रमाणात जर बनवायचा असेल तर सर्व प्रमाण वाढवून घ्यायचे आणि हा एक दीड महिना छान टिकतो मसाला फ्रीजच्या बाहेर सुद्धा. वेगळ्या भाजून घ्यायच्या, लो फ्लेमवरती छान भाजून घ्यायची खमंग. भाजल्यामुळे मसाला छान टिकतो, नाहीतर लवकर खराब होऊ शकतो. छान भाजलेले काढून घ्यायचे. आता टाकायची हरभरा डाळ. हरभरा डाळ पण छान भाजलेली काढून घ्यायची. तर टाकायची उडीद डाळ. उडीद डाळ पण मस्त भाजली. आता टाकायचे तांदूळ. हा कोलम तांदूळ आहे, कुठलाही वापरला तरी चालेल, काही हरकत नाही. तांदूळ पण भाजलेले आहेत, कलर चेंज झालाय. आता आपल्याला कढीपत्ता छान कडक होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता भाजायच्यात मिरच्या. जर मिरची नसेल तर ह्याला आपली बेडगी लाल मिरची जी असते पावडर ती टाकायची. आपली तिखट लाल मिरची पावडर असते ती एक चमचा घालायची अजून, म्हणजे छान कलर येतो. मिरची छान भाजलेली काढून घ्यायची. तर आता आपले सर्व मसाले भाजून झाले. अशा प्रकारे आपले सर्व मसाले भाजून झाले. हे थंड झाल्यानंतर याची आपल्याला फाईन पावडर बनवून घ्यायची. ह्यामध्ये गरम आहे तोपर्यंत आपल्याला हळद टाकायची, अर्धा चमचा घेतला आणि हिंग अर्धा चमचा.
आणि थंड झाल्यानंतर आपण ह्याची पावडर बनवून घेऊ, म्हणजे सांबर मसाला बनवून घेऊ. तर हे आपले सर्व थंड झालेलं आहे सांबर मसाल्याचं साहित्य. तर आपल्याला याला आता मिक्सर ग्राइंडरमध्ये फाईन पावडर बनवून घ्यायची. तर आपला हा सांबर मसाला रेडी झालेला आहे, एकदम फाईन पावडर बनलेली. तर मस्त असा आपला सांबर मसाला रेडी आहे. आपण याला स्टोअर करून ठेवू शकतो दीड दोन महिने, एकदम व्यवस्थित चालतो. तर आपल्याला सांबर बनवण्यासाठी आपण घेतलेलं आहे दुधी भोपळा घेतला आहे मोठा एक कापून, टोमॅटो घेतले दोन, दोन कांदे, हे पाऊण कप तूर डाळ घेतली, अर्धा कप मसूर डाळ आहे, हा आपण बनवून घेतलेला सांबर मसाला. ही उडीद डाळ आहे एक चमचा मोठा, एक चमचा मिरची पावडर, मोहरी, हळद आणि मीठ. चला आता सांबर बनवायला घेऊ. तर कुकर चढवला गॅसवर, तेल टाकायचे. तर तेल टाकले एक चमचा, त्यामध्ये घालायची मोहरी घालायची. उडीद डाळीमुळं खूप छान लागते सांबरची टेस्ट. त्यामध्ये आता कांदा घालायचा. तर कांदा परतलेला जास्त नाही परतू द्यायचा, त्यामध्ये घालायचा टोमॅटो. टोमॅटो परतलेला आहे, त्यामध्ये घालायचे आलं लसूण पेस्ट, कढीपत्ता, तर हे आलं लसूण पेस्ट परतलेले आहे, त्यामध्ये घालायची हळद, लाल मिरची पावडर, हा सांबर मसाला आपण बनवलेला आणि भोपळा, हा दुधी भोपळा. अशा गडबडीत शेवगा आणायचा राहिला, त्यामुळे शेवगा वापरलेला नाही आहे. आपण एक चिंच आणि कोकम भिजत घातलं होतं, ह्याचं कोळप टाकायचे. तर ह्यामध्ये घालायची ही तूर डाळ आणि मसूर डाळ आपण धुवून घेतली. पाऊण कप तूर डाळ आहे, पाऊण कप तूर डाळ आणि पाव कप मसूर डाळ धुवून घेतली. मसूर डाळीमुळे छान दाटसरपणा येतो सांबरला. आपण हे चार ते पाच लोकांसाठी सांबर बनवतोय. त्यामध्ये घालायचे मीठ, पाणी घालायचे आणि ह्याला घ्यायच्यात आता पाच शिट्ट्या, म्हणजे डाळी आपल्या व्यवस्थित शिजतात. तर हे बघू शकता पीठ कसं मस्त फर्मेट झालेलं आहे. वा, थंडी तरी सुद्धा मस्त फर्मेट झालेलं आहे. त्याला मिक्स करून घ्यायचे. ॲक्च्युली याच मिश्रणापासून डोसा बनवला, पण व्हिडिओ पोस्ट नाही केला कारण व्हिडिओ मोठा होत आहे. तर पिठामध्ये आपल्याला आता मीठ मिक्स करायचे, तुमच्या आवडीनुसार करू शकता. तुम्हाला इडलीला कमी जास्त जसं मीठ आवडतं तसं. आणि छान फेटून घ्यायचे.
स्टीमर ठेवलाय तापण्यासाठी, त्यामध्ये पाणी घालायचे आणि त्याला उकळी येईपर्यंत आपण हे इडली पात्र ठे म्हणजे प्लेट ठेवायची, कारण नंतर व्यवस्थित ठेवायला येत नाही म्हणून आपल्याला इडली भरेपर्यंत पाण्याला उकळी येते बरोबर. परफेक्ट झालेलं आहे पीठ आपलं. तर त्याला झाकून ठेवायचं आहे आठ नऊ मिनिट. आपल्याला उकळी आल्यानंतर होऊ द्यायची इडली. तर इडली होती तोपर्यंत आपण सांबर पाहूया. तर पाच शिट्ट्यामध्ये व्यवस्थित भोपळा डाळ शिजलेली आहे. तर आता ह्यामध्ये आपल्याला उकळी आलेलं पाणी घालायचं. आपल्याला जे कन्सिस्टन्सी हवी आहे पातळ घट्ट त्या हिशोबाने पाणी घालायचं. तर ह्यामध्ये घालायची कोथिंबीर. असेल तर यामध्ये गूळ घालू शकता. तर छान उकळी आलेली आपलं रेडी आहे सांबर. तर आता उतरून घ्यायचे सांबर. मस्त सुवास येते. तर मस्त असं आपलं हे सांबर रेडी झालेलं आहे. आता इडली पण झालेली तोपर्यंत बघूया. तर ही इडली रेडी आहे आपली, बघू शकता कशी मस्त फुगलेली आहे. वा, क्या बात आहे. तर बघू शकता मस्त अशी जाळी पडलेली आहे. वा, तर सर्व इडली काढून घ्यायची आपल्याला. तर अशा प्रकारे आपली इडली पण तयार आहे. तर आता आपल्याला नारळाची चटणी बनवून घ्यायची. चटणीशिवाय तर इडलीला मजा नाही. तर हे ओला नारळ घेतला बारीक कापून, त्यामध्ये हे घालायचे फुटाणे किंवा फुटाण्याची डाळ, चार हिरवी मिरची, तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. लसणाच्या ह्या पाच पाकळ्या, हे पाव चमचा जिरं, आल्याचा अर्धा इंच तुकडा, मीठ घालायचे पाव चमचा, आवडीनुसार टाकू शकता. आणि लिंबू टाकायचे थोडं, लिंबाने खूप छान लागते चटणी. आणि कोथिंबीर घालायची आणि कढीपत्ता, आणि ह्यामध्ये घालायचे पाणी. आणि ह्याची आपल्याला आता चटणी बनवून घ्यायची. तर चटणी रेडी झालेली आहे आपली. थोडंसं पाणी घातलंय आणि मस्त अशी छान आपली नारळाची चटणी तयार आहे. आपण डोशाबरोबर इडलीबरोबर खाऊ शकतो. तर तडका देण्यासाठी तडका पॅन ठेवला आणि त्यामध्ये एक चमचा तेल घेतलेलं आहे. तेल तापलं त्यामध्ये घालायची मोहरी. मोहरी छान तडतडलेली, त्यामध्ये हे लाल हिरवी मिरच्या टाकायच्या दोन तीन. आणि हे आपला तडका तयार आहे. मस्त अशी जाळीदार इडली झालेली बघू शकता, किती सॉफ्ट बनली. वाह क्या बात. आणि हे आपलं मस्त असं सांबर दाटसर. चला आता सर्व करायला घेऊया. मस्त अशी आपली ही नारळाची चटणी, आहा काय दिसते सुरेख. आणि हे गरम गरम सांबर थंडीमध्ये खूप मजा येते.
घरीच मसाला बनवून आपण सांबर बनवलेला आहे.
आणि आपली ही मऊ लुसलुशीत जाळीदार इडली, वाह क्या बात है.
तर असा आपला हलका फुलका आज मस्त असा नाश्ता तयार झालेला आहे. तर काय होतं, कधी कधी पीठ व्यवस्थित फर्मेंट होत नाही आणि फर्मेंट नाही झाल्यामुळे आपली इडली व्यवस्थित फुगल्या जात नाही. त्यासाठी काय करायचं आणि सविस्तर कृती सांगितलेली आहे. तर तुम्हाला ही इडली सांबर आणि नारळाची चटणी कशी वाटली, तुम्हाला नक्की आवडली असेल. सांबर साध्या साध्या पद्धतीने केलेले, त्याला शेवगा पण नाही, सकाळी सकाळी गडबडीमध्ये शेवगा आणला नाही, तसंच बनवलेलं आहे, पण एकदम चविष्ट झालेलं आहे. तर अशा पद्धतीने नक्की एकदा बनवून पहा आणि तुम्हाला जर आवडले असेल तर नक्की लाईक करा, लाईक तो बनता एक, आणि चॅनलवरती नवीन असाल तर तर हे बघू शकता किती मस्त अशी सॉफ्ट बनलेली आहे इडली आपली. मस्त टेस्ट करून सांगते. हम्म. लाजवाब टेस्ट झालेली आहे आपला मसाला. सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.